जॉब अपॉर्चुनिटी है, उसके बारे में मार्गदर्शन जरूर हो।
कितने स्टूडेंट उपस्थित रहेंगे?
सर, वो बता नहीं सकते, वो तो आपके ऊपर निर्भर है, आप कैसे जनता तक ये चीज़ें पहुंचाते हैं, उसके ऊपर से कितने ज़्यादा लोग आएंगे। लेकिन सारे स्टूडेंट्स को न्योता देने का एक बेसिक व्यवस्था रखी है।
धामी मैडम, कई धानी।
सर, दानी, दानी। दानी।
दानी, ओके। कई ऐसे स्टूडेंट्स हैं जो वेल क्वालिफाइड हैं, लेकिन इस वक्त तो बेरोजगार हैं। ऐसे में वे अपना स्टार्टअप भी स्टार्ट करना चाहते हैं, लेकिन फाइनेंशियली वीक है, तो ऐसे में इस माध्यम से उन्हें क्या रास्ता मिल पाएगा?
वेंचर कैटलिस्ट के जो फाउंडर है
बकरे मनी बी इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर आहे. 1 फरवरी, 2 फरवरी आणि 8 फेब्रुवारीला आपण नागपुरात एक कार्यक्रम करतोय, ज्याचं नाव आहे अमृतकाल. National stock exchange, मनी बी इन्स्टिट्यूट आणि व्हेंचर कॅटलिस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होतोय. आर्थिक साक्षरता या विषयाअंतर्गत stock market, mutual fund, PMS, startup या सगळ्या विषयांवर चर्चा या कार्यक्रमामध्ये होणार आहे. 1 तारखेला याची सुरुवात सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि विजय केडिया यांच्या मार्गदर्शनाने होईल. 2 तारखेला मॉर्गन स्टॅनलीचे MD rhythm Desai आणि व्हेंचर कॅपिटलिस्टचे फाउंडर अपूर्व शर्मा यांचं मार्गदर्शन होईल आणि 8 तारखेला याची सांगता होणार आहे नितीनजी गडकरी आणि रमेश दमानी यांच्या मार्गदर्शनाने. आपल्या सर्वांना विनंती आहे की या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. ज्या लोकांना आपण टीव्हीवर बघतो, त्या लोकांना थेट नागपुरात ऐकण्याची संधी मिळते. आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोक येतील. 1 आणि 2 तारखेचा कार्यक्रम सायंटिफिक सोसायटीच्या लॉनमध्ये आणि 8 तारखेचा सेंटर पॉईंटला होणार आहे. 6:30चा कार्यक्रम जरी असला तरी 6 वाजताच आपली जागा निश्चित करावी एवढी विनंती.